आज की ये रात करे दूर अंधेरा.
भुसावळ शहरातील माजी नगरसेवक शेख पापा मेंबर व समस्त शेख परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सबको यही देती संदेशा, दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
दिवाळी आता सुरू झाली आहे, आनंदाने दिवाळी उद्या, नंतर आपण राजकीय फटाके फोडू.
या ठिकाणून सुरुवात झालेली आहे, म्हणून या ठिकाणी संतोष भाऊचा विजय आम्ही घोषित करतो.
6 नंबर वार्डमधील भावी नगरसेवक यांचंसुद्धा मला फार मोठं सहकार्य लाभलेलं आहे.
आज या ठिकाणी जळगाव रोड या ठिकाणी विजय डिजिटल बँड व बँजो पार्टी पाडलसा कंपनी यांच्यातर्फे या ठिकाणी यांच्या बँजो पार्टीचे उद्घाटन व शॉपचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी घोषित करतो. अत्यंत आनंद होतो की आज एक पार्टी या ठिकाणी सुरू झाल्यानंतर जशी क्रिकेटची टीम असते 11 लोकांची, तशी 11 लोकांची टीम याच्यावरती पोट भरते आणि एक रोजगाराची संधी यामधून मिळत असते. मला आनंद आहे की सुरुवातसुद्धा चांगली झाली आहे आणि ते सुद्धा बँडची तर झालीच, पण विजय बँडची झाली आहे. हा एक विषय महत्त्वाचा आहे. बाकीचं काही अजून बोलायची गरज नाही, बाकीचं पुढे बोलू, पण एवढंच सांगतो की किती होऊ द्या काही होऊ द्या, जे होणार आहे तेच होईल, चिंता करण्याची गरज नाही, एवढीच खात्री आपल्याला या ठिकाणी देतो. दिवाळी आता सुरू झाली आहे, आनंदाने दिवाळी उद्या, नंतर आपण राजकीय फटाके फोडू आणि राजकीय एक मोठा फटाका भुसावळमध्ये फुटल्याशिवाय राहणार नाही एवढी खात्री या ठिकाणी देतो. शुभेच्छा देतो सर्वांना आणि माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आज संतोष भाऊच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे.
आज या ठिकाणी भुसावळ नगरीचे शिल्पकार माननीय संतोष भाऊ चौधरी यांच्या हातून विजय बँडचं उद्घाटन झालेलं आहे. विजय बँड म्हणजे आजचा दिवसच इतका मोठा आहे की आजच आमची विजय झालेला आहे आणि फटाक्याच्या याच्यामध्ये आणि बँड वाजायच्या याच्यामध्ये हा विजय झालेला आहे. आजच आमचा पहिला दिवस या ठिकाणून सुरुवात झालेली आहे, म्हणून या ठिकाणी संतोष भाऊचा विजय आम्ही घोषित करतो.
नमस्कार, माझं नाव विजय तायडे, विजय बँडचा ऑनर.
माझ्या व्यवसायाला जवळजवळ 1995पासून माझा व्यवसाय सुरू झालेला आहे आणि 1995मध्ये जवळजवळ बऱ्याचशा घडामोडी आमच्या व्यवसायामध्ये घडलेल्या आहेत. त्यामध्ये एक छोटी गाडी, त्याच्यानंतर बँजो गाडी, त्याच्यानंतर ब्रॉस बँडची गाडी आणि आता हा मोठा सेटअप, डिजिटल सेटअप, असं माझ्यामध्ये वर्षानुवर्ष परिवर्तन घडत आलेलं आहे. आणि त्यानुसार आमचं आता मी भुसावळ शहरामध्ये नवीन दुकानाची सुरुवात केलेली आहे, दुकान घेतलेलं आहे. त्या दुकानाला माझ्या भरभरून प्रतिसाद मिळत आहे आणि तो प्रतिसाद आता त्या दुकानाला माननीय भुसावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार संतोष भाऊ चौधरी, सर्वसामान्यांच्या हृदयावरती राज्य करणारे असे संतोष भाऊ चौधरी यांनी नुकतीच आता भेट दिलेली आहे. त्यांच्या हस्ते दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे. त्यासोबतच त्यांचे सहकारी माननीय खन्ना काका 6 नंबर वार्डमधील भावी नगरसेवक यांचंसुद्धा मला फार मोठं सहकार्य लाभलेलं आहे. त्याच्यासोबतच माननीय भरत भाऊ कोळी यांचं सहकार्य लाभलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांच्यासोबतची जी टीम आहे, खन्ना काका आणि भरत भाऊ याच्यासोबतची जी टीम आहे त्यांनीसुद्धा मला बऱ्यापैकी सहकार्य केलेलं आहे. या सर्व मान्यवरांचं मी फार फार आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो.
आज की ये रात करे.
माजी नगरसेवक नगरपालिका भुसावळ तथा अटल प्रतिष्ठान भुसावळचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर माननीय सुनील नेवे यांच्यातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दीपावली गली गली बन के खुशी छाई रे.
मन के जीते जीत हैं, मन के हारे हार.
हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार,
उन पर है धिक्कार जो देखे ना सपना.
सपनों का अधिकार असल अधिकार है अपना.
तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं.
माजी उपनगराध्यक्ष नगरपालिका भुसावळ माननीय श्री राजेंद्र नाटकर व माननीय श्री विशाल नाटकर तसेच माननीय श्री नितीन नाटकर व नाटकर परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बीच में जगत के
आज की ये रात करे दूर अंधेरा.
शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय श्री समाधान महाजन व समस्त महाजन परिवारातर्फे दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सबको यही देती संदेशा, दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन सुंदर तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
कार्यसम्राट सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री संदेश सुरवाडे व समस्त नगरसेवक सुरवाडे परिवारातर्फे भुसावळकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शीश झुकाओ राम गुण.
शिवसेनेचे कार्यसम्राट नेतृत्व माजी नगरसेवक दीपक धांडे व माजी नगरसेविका सौ शारदा दीपक धांडे परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
ये दोस्ती टूट सकती नहीं, टूट सकती नहीं. ये है प्यार बरसों पुराना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.